जालना शहर वाहतूक शाखेची धडाकेबाज कारवाई. शहरात कर्कश आवाज करणाऱ्या 36 बुलेट धारकांवर सायलेन्सर जप्त करत करण्यात आली कारवाई. शहरातील विविध भागात मोहीम राबवून शहर वाहतूक शाखेकडून शहरात फॅन्सी नंबर प्लेट तसेच मॉडिफाईड वाहन, वाहनाची कागदपत्रे सोबत न बाळगणाऱ्या वाहनांवर शहर वाहतूक शाखेकडून दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. यापुढेही शहरातील विविध भागात ही मोहीम अशीच राबविण्यात येणार आहे, अशी माहिती शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक जनार्दनजी शेवाळे यांनी यावेळी बोलताना दिली. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जनार्दनजी शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक निवृत्ती शेळके, पोलीस हवालदार संजय मगरे, पवन सोलाने, SD Dilpe यांच्यासह इतर पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्या उपस्थितीत करण्यात आली.
आम्ही शहरामध्ये धुमाकूळ घालणाऱ्या, कर्कश आवाज करणाऱ्या, विशेष मॉडिफाय केलेल्या बुलेट्स, फॅन्सी नंबरवाल्या बुलेट, त्यांच्यावर आपण विशेष मोहीम राबवून कारवाई केलेली आहे. जवळपास आम्ही 35 ते 36 वाहनावर बुलेटवर कारवाई केलेली आहे असून त्यांचे आपण सायलेन्सर काढून कायदेशीर कारवाई करीत आहोत. आणि सर्व जालनावासियांना आम्ही आवाहन करतो की कोणीही बुलेट घेतल्यानंतर बुलेटचे सायलेन्सर मॉडिफाय करू नये व कर्कश आवाजात गाड्या चालवू नये. धन्यवाद.